नमस्कार, मी डॉक्टर निखिल नलावडे, जनरल व कॅन्सर सर्जन, बुलढाणा. 4 फेब्रुवारी 2025ला जागतिक कर्करोग दिनानिमित्त आपण वयोगट 9 ते 18मधील मुलामुलींकरिता HPV vaccination शिबिर आयोजित केलेले आहे. सदर व्हॅक्सिन ही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या बचावासाठी असून सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाद्वारे ह्याचं विकसित केले गेलेले आहे. ही लस सुमारे 2 ते 2,500 रुपयांची असून पहिल्या 200 लाभार्थ्यांकरिता आपण ही लस मोफत देत आहोत. तरी पंचक्रोशीतील लाभार्थ्यांनी ह्याचा नक्कीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आरोहण फायनान्शियल सर्व्हिसेस एक अग्रगण्य NBFC MFI company असून महाराष्ट्रातील 9 ठिकाणी पुढील वर्ष जानेवारी महिन्यात आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. एका स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं ही आरोग्य तपासणी शिबिर राज्यभरात घेतली जाणार आहे. कमी सुविधा असलेल्या समुदायांना आरोग्यसेवेचा लाभ देणं आणि त्यांच्यासाठी दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आरोहण फायनान्शियल सर्व्हिसेस यवतमाळ, अमरावती, नागपूर, बुलढाणा, नांदेड आणि लातूर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये मूलभूत आरोग्य तपासण्या प्रदान करणार आहे, ज्यामध्ये रक्तदाब, रक्तातील साखरेची तपासणी, BMI मापन इत्यादींचा समावेश असेल. सामान्य आजार आढळलेल्या व्यक्तींना आवश्यकतेनुसार औषधोपचार दिले जातील, तर विशेष उपचारांची आवश्यकता असलेल्या रुग्णांना जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवलं जाईल. महाराष्ट्राप्रमाणेच बिहार, झारखंड, ओडिशा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आसाम, त्रिपुरा, छत्तीसगड, गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये 151 आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन आरोहण करत आहे. सामान्य आरोग्य समस्यांच्या सुरुवातीच्या निदानावर आणि त्यांच्या व्यवस्थापनावर या आरोग्य शिबिरांचा भर असेल. या उपक्रमाचा उद्देश आरोग्य सेवा सुधारणं, समुदायांना सक्षम बनवणं आणि ग्रामीण आणि दुर्गम भागातील लोकांपर्यंत वेळेवर आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा पोहोचवणं हा आहे. प्रतिबंधात्मक आरोग्यावर भर देऊन आणि सुरुवातीच्या निदानाला प्रोत्साहन देऊन हा उपक्रम लोकांच्या आरोग्यासाठी दीर्घकालीन सकारात्मक परिणाम घडवेल आणि भारतातील नागरिकांच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण योगदान देईल. City news, Buldhana.